पितृपक्षानिमित्त विनम्र आवाहन. पितृपक्ष हा आपल्याला स्वर्गवासी झालेल्या प्रियजनांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा, त्यांचं ऋण फेडण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाची अनुभूती घेण्याचा पवित्र काळ आहे. आपल्या वडीलधाऱ्यांच्या कृपाआशीर्वादाने आपणास उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, सुखशांती आणि समाधान प्राप्त होवो, हीच प्रार्थना. या पितृपक्षाच्या निमित्ताने आपण सेवा संकल्प परिवाराच्या माध्यमातून 300पेक्षा जास्त माता बांधवांना अन्नसेवा देऊन अपार पुण्याचे धनी होऊ शकतो. भंगलेल्या मानवी मूर्ती, त्यांच्या सेवेतची ईश्वरभक्ती, आर्तांसी दिल्या वाचून शांती, मागता मुक्ती मिळे केव्हा. सेवा संकल्पाला कोणतेही शासकीय अनुदान मिळत नाही. आपल्यासारख्या संवेदनशील, सहृदयी आणि दानतत्ववान व्यक्तींनीच हा संकल्प मार्गी लावला आहे. आपणही आपल्या परीने अन्नदानासाठी आर्थिक देणगी किंवा वस्तुरूप योगदान करून या बेघर, निराधार आणि वंचित बांधवांच्या आयुष्यात आनंद पेरू शकता. आपल्या थोड्याशा सहकार्याने अनेक उपाशी चेहऱ्यांवर स्मित फुलू शकते. आपल्या देणगीमुळे पितरांच्या स्मृतींना खरी आदरांजली वाहिली जाईल. आपल्या छोट्याशा दातृत्वातून शेकडो जीवांना जगण्याची नवी उमेद मिळू शकते.